हॅलो. हॅलो.
हो.
जरा पाठीमाग तिकडनं
देखा कितना पानी भर गया. पूरा नाला भर रहा है.
अजून जाऊ नको. तुला बोलती यायला लागले.
मी ऑफिससाठी निघालेलो गाडी घेऊन, पण पाऊस आहे आणि गाडीच मध्ये बंद पडली, म्हणून तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सर्व एरियांमध्ये कसं पाणी भरलंय ते मी दाखवतोय. आमचा नाला पण फुल भरलेला आहे. अहो, गाडी घेऊन गेलो, मध्येच पाणी इंजिनमध्ये शिरला, शिरल्यानंतर चालत यायला लागला अर्धा तास. आता नाही इलाज आहे, बघू काहीतरी पर्याय काढू. तसं पण आपल्याला ऑफिसला टायमात पोहोचायचं तर आहेच, नाहीतर हे झालं ते खूप नुकसान झालं आहे, सर्वांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. आपण आता प्रत्यक्ष तुम्ही पाहिला, प्रत्यक्ष पाहिला तुम्ही किती पाणी भरलंय, पण पुढे नाही जाऊ शकलो कारण की पाणी होतं. त्यांच्या घरामध्ये किती पाणी शिरलं ते दृश्य तुम्हाला मी दाखवलं असतं. आता तर तुम्ही पहाच किती पाणी आहे, तुम्हाला विश्वास बसेल. मी इथून दोन दिवसापूर्वी रात्री दोन वाजता आलेलो, ते दृश्य तुम्हाला दाखवतो, त्याच एरियामधून आलेलो. थांबा, हे बघा, ऑफिसला तर जायचं आहे टायमामध्ये, पण एवढ्या गाड्या पा- पाण्यातनं जावं लागतंय. हा, आहे इकडं घरी. हम्म. मग हा, नाही, एरियात भरलाय. नाही, सांगतो किती वाजेपर्यंत आहे. आहेस ना? हा, मी कळवतो मग आलो तर. हा हा हा.
रुक, अपने रूम में सब लगा इधर है।
खूप नुकसान झालंय. कंटिन्यू तीन दिवसापासून यांच्या घरामध्ये पाणी आहे. लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे. कुठल्या ह्याच्यात आहे स्वतः चॅनल तुझं कुठलं आहे?
यूट्यूब यूट्यूब विकास करकरे.
विकास ओके.
करकरे.
प्रत्येक वर्षी हे असं. आज मला स्वतःला किती बेचाळीस वर्ष आली, बेचाळीस वर्षावरनं सेम त्रास.
हा, मी पाहतोय, दरवेळी येतो मी. काय करणार आता?
हा.
हे बघा, मुलांचं शिक्षण चालू आहे तिथे आणि त्यांचे वडील पाणी पाणी टाकतात.
ऑनलाईन शाळा चालू आहे.
तर काय करणार आता? कंटिन्यू तीन दिवस ते पाणी उपसतात. मुलाला खाटावरती बसवलेलं आहे. हे बघा, वर्कर लोक पण सुटलेत घरी जाण्यासाठी. हे बघा, मुलांना सुट्टी आहे तर खूप गालन होते. शाळेला पण सुट्टी पडले, पण यांच्या घरामध्ये सर्व पाणी शिरलं.
के घर में बड़ा बड़ा टेक अंकल फोटो के खींच रहे।
बघा, छोटू छोटूचे गालन झाले. ना घरामध्ये ना बाहेर कुठेच बसू शकत नाही.
अब भी निकाल रहे भाई.
अरे पडल्या. उचला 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 त्यांना.
ये बाटली गिर गई.
इस तरफ से लेके लेके जाओ, उधर तक लेके जाओ.
इशारा पाडलं. आपको छुट्टी नहीं है क्या?
एकदम कॉर्नर. दीवार पकड़ा, दीवार.
पाण्यामध्ये बसले. खोलीमध्ये पण गेलं पाणी.
अंकल लॉगिंग कर. अंकल, हम लोग के घर में नहीं.
नाही आहे ना.
हे इथं खड्डा खड्डा आहे. इथं इथं दिवाळी
ये आ गए लोग.
क्या करने का बाबा?
जो रोज के हैं ना उनको दिक्कत नहीं है.
ये चले आपण एकमेकीला.
नहीं तो एक आदमी
ए, थांब, थांब,
हाँ, तुम लोग रहते हैं ना.
कहाँ से भाई तो
एक अंटी डूबी गई सीधा.
आराम से.
हे त्यांना
ए जाओ तुम लोग खाना खा के आओ, खाना खा के आओ, खाना खा के फिर मैं खेलने दूंगा, नहीं तो मैं नहीं खेलने दूंगा.
मैं दूध
दूध खत्म हो गया. दूध कितने दिन पियोगे? सब लोग दूध ही पियेंगे तो खाएगा कौन खाना? नहीं ले रहे. इधर से, इधर से और इधर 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 धीरे धीरे.
हाँ, अभी जाओ, अभी जाओ.
चला. विकास करकरे, करकरे. हा. मध्ये पाणी शिरलं.
तुम्ही पाहिलं किती पाणी भरलं आहे आमच्या एरियामध्ये, खूप पाणी भरलं आहे. तर तुम्ही काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या, सतर्क राहा. भरपूर पाणी भरलं आहे, कोणी घराबाहेर पडू नका, काळजी घ्या. व्हिडिओ इथेच थांबवतो. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विकास करकर या यूट्यूब लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.